पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दत्तक घेतलेल्या चंद्रपूर तालुक्यातील मामला गावात सोयी सुविधांचा मोठा अभाव दिसून येत असून याकडे पालकमंत्री, जिल्हा परिषद प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे. चंद्रपूर तालुका मुख्यालयापासून पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या मामला या गावात सर्च टीव्हीने अचानक भेट दिली. हे गाव नोव्हेंबर दोन हजार पंधरामध्ये पालकमंत्र्यांनी दत्तक घेतले होते. या गावात जवळपास चारशे ते पाचशे नागरिक राहतात. भेट देताच गावातील समस्यांचा पाढा गावकऱ्यांनी वाचायला सुरुवात केली. हे गाव ताडोबा बफर झोनमध्ये येत असून या गावात जाणारा रस मुख्य रस्ता पूर्णपणे खराब झालेला आहे. जागोजागी खड्डे पडले असल्याने गावकऱ्यांना ये जा करण्याकरिता प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे.
मी या गावामध्ये जन्मतः म्हणजेच पस्तीस वर्षापासून मी या गावचा रहिवासी आहे आणि या गावामध्ये आधी जो कच्चा रोड होता त्या कच्चा रोडच्या तुलनेमध्ये हा जो डांबरीकरण जो रोड बनलेला आहे, हा डांबरीकरणाचा जो रोड आहे हा एकदम निकृष्ट दर्जाचा असल्यामुळे त्या रस्त्याचं जेव्हापासून बांधकाम झालं तेव्हापासून त्याची उखडसुद्धा एका पावसातच झाली आणि त्या रस्त्याने जायासाठी आम्हा सगळ्या गावकऱ्यांना एवढा त्रास होतो की इथून साधं सायकलने सुद्धा जाता येत नाही. जे जिल्ह्याचे चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी दत्तक घेतलेला आहे आणि या दत्तक गावाचा हा असा जो विकास जो झालेला जो दिसतो पूर्णपणे जो हा जो विकास आहे हा विकास अजून या गावामध्ये अजून कुठे दिसत नाही.
त्यानंतर गावातील जिल्हा परिषद शाळेला भेट दिली असता शाळेत लावण्यात आलेल्या आर ओ वॉटरमधून जीवजंतू निघत असल्याने तसेच पाणी खराब येत असल्याने ते सुद्धा बंद अवस्थेत आढळून आले. गावातील नागरिकांना शुद्ध पाणी मिळावे यासाठी हे आर ओ वॉटर लावण्यात आले आहे. विशेष म्हणजे या आर ओ वॉटरचे दोन महिन्याआधी उद्घाटनही झाले असल्याचे गावातील नागरिकांनी सांगितले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी धूरमुक्त देशाचे स्वप्न बघत उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून प्रत्येकाला गॅस देण्याचे नियोजन केले. मात्र अद्यापही या गावातील शाळेत गॅस पोहोचलेला नसून शालेय विद्यार्थ्यांसाठी बनविला जाणारे पोषण आहार हे चुलीवरच बनत असल्याचे आढळून आले.
दोन महिने झाले बंद आहे ती आरो मशीन.
चालू झालं तेव्हापासून.
चालू झालं तेव्हापासून जंतू निघाले. शाळा लागली तेव्हाची आम्ही स्वयंपाक करत आहो, तर काड्या काड्यावर स्वयंपाक करत आहो आम्ही. आम्हाला गॅस काही मिळली नाही. धु धुव्या पुर याच्या करताना आम्हाला बहुत त्रास होत आहे, लई त्रास होत आहे.
शाळेच्या.
मामला हे गाव चोरगाव ग्रामपंचायतमध्ये येत असून या गावात अद्यापही ग्रामपंचायतची स्वतंत्र इमारत नाही. इतकेच नव्हे तर येथे कुठल्याही प्रकारची आरोग्य सेवा उपलब्ध नाही. एखाद्याची प्रकृती बिघडल्यास त्याला दुचाकी वाहनाने चंद्रपूर तसेच चिचपल्ली येथे न्यावे लागते. त्यामुळे या गावात प्राथमिक आरोग्य तसेच ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करून द्यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
आम्हाला जाकरता साधन नाही आहे. कोणाला काही झालं, हातपाय आहे, काही आहे, तर ॲम्ब्युलन्स वगैरे पाहिजे. आणि तसेच ग्रामपंचायत मधील सरपंच वगैरे हे थोडीफार असे सांगावं आणि काम चालू करा.
तर तसेच गावात एखादा लहान मुलांना किंवा मोठ्या व्यक्तीस काही इजा झाल्यास इथं प्राथमिक आरोग्याची सुवि व्यवस्था नाही आहे. हां, आणि शिव शेवटी इथे सरपंच ही ह्या गावचं नसल्यामुळं किंवा ग्राम सदस्य, पंचायत समिती सदस्य, कोणी सदस्य ह्या गावचं नसल्यामुळं आम्हाला ॲम्ब्युलन्सची व्य सुविधा ताबडतोब होत नाही. पहिला अगोदर रस्ता आणि हे आरोग्य केंद्राची ही प्रथम आवश्यकता आहे. परत आता शाळेविषयी सांगायचं म्हणलं, शाळेतही आज लहान मुलांना प मागे बोर होती, ती बोर नादुरुस्त नादुरुस्त आहे. त्यांना पिण्या प्याण्या प्या प्यायला पाणी मिळत नाही. लहान मुलांना घरून पाणी टी टिफिन मिळतं तिथं खायला, पण घरून पाणी प्यावं लागतं. आणि शिवाय गाव आहे, गावाचीच लोकसंख्या जवळपास पाचशे लोकसंख्या आहे. आणि गावाची तुम्ही टाकी बघा, एकदम जी दोनशे माणसाची जी कॅपॅसिटी होती त्या टायमाला बांधली होती, ती अजूनही तशीच आहे. लोकसंख्या वाढली पण ती कॅपॅसिटी काय टाकीची वाढली नाही.
आमचे गाव जंगलात असल्यामुळं कोणी आहे ना आमच्या गावाकडे लक्ष देत नाही. आणि आ- आणखी पुन्हा पण आमचे गाव दत्तक घेतलेलं आहे पालकमंत्र्याने. चंद्रपूरचा मार्ग जो रोड आहे तो रोड आहे ना पूर्ण खराब झालेला आहे आता. आणि आरोग्याची पण सेवा आमच्या गावामध्ये नाही आहे. आरोग्याला आम्हाला चिचपल्लीला जावं लागते. जंगलाचा रस्ता आहे, वाघाची भीती आहे, त्यामुळे रात रातविकारी आम्ही जाऊ शकत नाही. त्याच्यासाठी आम्हाला आरोग्य केंद्राची आवश्यकता आहे. आणि आणखी आणि आरो मशीन, जे आमच्या गावाला आरो मशीन दिलेली आहे ते पण आता ला सुरुवातीपासून जेव्हा ते जंत वगैरे मिळाले म्हणे त्यांची काही चौकशी कोणी की येऊन केलेले नाही आणि ते तशीच पडलेली आहे.
या सर्व समस्यांविषयी जिल्हा परिषद सदस्य गौतम निमगडे यांनी काय प्रतिक्रिया दिली ते बघूया.
मामला हे गाव माझ्या जिल्हा परिषद क्षेत्रातील असून ते गाव आदरणीय महाराष्ट्र राज्याचे वित्त नियोजन व वनेमंत्री आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवारांनी आपल्या स्वप्नातलं एक चांगलं गाव बनवावं हा उद्देश त्यांनी बाळगलेला आहे आणि त्या गावाला दत्तक घेतलेला आहे. या गावामध्ये गेल्या अनेक वर्षापासून अनेक योजना पोहोचू शकल्या नव्हत्या, परंतु आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवारांच्या माध्यमातून आंतर अंतर्गत रस्ते संपूर्णच्या संपूर्ण व्यवस्थित झालेले आहेत.
वरून पाण्याची या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. शाळेमध्ये थोडासा एक पा आता सध्या थोडासा एक पाण्याचा प्रॉब्लेम झालेला आहे, तो देखील आम्ही जिल्हा परिषदच्या माध्यमातून मिटवण्याचा प्रयत्न करत आहोत. मुख्य जो रस्ता आहे, मुख्य रस्त्याचं काम देखील लवकरात लवकर होणार आहे. पूर्वीच्या मामल्यापेक्षा आजचं मामला हे कितीतरी पटीनं दूर झालेला आहे आणि विकासाची प्रक्रिया ही निरंतर चालत राहणारी प्रक्रिया आहे. एकाच वेळी कुठल्याही याचा विकास होऊ शकत नाही. आम माझ्या दृष्टिकोनातून आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवारांनी जो मामल्यामध्ये विकास केला त्याच पद्धतीनं आमच्या विधानसभा क्षेत्रामध्ये देखील विकास सुरू विकासाचा धंदा सुरू आहे. विकासाची प्रक्रिया मोठ्या प्रमाणावर सुरू आहे.
विशेष म्हणजे मामला हे गाव पालकमंत्री व राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दत्तक घेतलेले गाव आहे. तसेच हे गाव त्यांच्या मतदारसंघामध्ये देखील येते. मात्र त्यांच्याच दत्तक घेतलेल्या गावात समस्यांचा डोंगर उभा राहत असल्याचे दिसून येत आहे. याकडे आता पालकमंत्री व जिल्हा परिषद लक्ष देणार का हे बघणं आता औचित्याचं ठरणार आहे.